Nashik महानगरपालिकेच्या वतीनं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महापालिकेच्या वतीनं यावेळी बीडी भालेकर हायस्कूल या ठिकाणच्या त्र्यंबक रोडच्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला मनपा मुख्यालय, राजीव गांधी भवन, स्वागत कक्ष या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला आयुक्त प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त श्रीकांत पवार, अजित निकत, मयूर पाटील, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, कार्यकारी अभियंता सचिन जाधव, आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आवेश पलोट, डॉक्टर नितीन रावते, सह आयुक्त जवाहरलाल टिळे, उपाय अभियंता नितीन राजपूत, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, विभागीय अधिकारी तुषार आहेर, अधीक्षक रमेश बहिरम, आयुक्त यांचे स्वीय सचिव दिलीप काठे, कैलास दराडे, संतोष चंद्रात्रे, मनीषा पाटेकर, साहेबराव भोसले, नितीन गंभीर, विश्वास कांबळे, दीपक बनरे, सगर पिठे, रमेश बागे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. Vedhnews bureau, Nashik.